श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या सहा जुलै म्हणजेच रविवार या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशींमध्ये या एकादशीचे महत्त्व एक खूप मह वेगळेच असते. या आषाढी एकादशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज आणि एकवटलेले असते. या दिवशी आपण व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशीचे फळ प्राप्त होत असते आणि म्हणूनच अगदी लहानातील लहान मुलांपासनं ते मोठ्यातील मोठ्या मुलांपर्यंत सर्वजण आषाढी एकादशीचे व्रत हे आवर्जून करत असतात. आषाढी एकादशीच्या व्रतापासूनच भगवान विष्णू हे योगनिद्रेत जातात आणि क्षीरसागरात शेषनागावरती ते शयन करत असतात. हा संपूर्ण कालावधी चार महिन्यांचा असतो. कार्तिकी एकादशीला ते योगनिद्रेतून बाहेर येतात आणि चार महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास असे म्हटले जाते. आषाढी एकादशीपासूनच हा चातुर्मास सुरू होतो आणि कार्तिक एकादशीला संपत असतो. सर्वच भक्त या दिवशी भक्तिभावाने भगवान श्री हरी विष्णूंची पूजा प्रार्थना करत असतात. सर्व व्रतांमध्ये जे आषाढी एकादशीचं व्रत आहे तर त्याला खूप महत्त्व देण्यात येतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी अतिशय प्रभावी असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. या दिवशी अनेक प्रकारचे सेवा आणि उपाय देखील केले जातात आणि त्याचं फळ हे सुद्धा खूप लवकर आपल्याला मिळत असतं. त्यामुळे आषाढी एकादशीला तुम्ही हा जर एक उपाय केला तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होईल. परंतु तुम्हाला तुळशीला आवर्जून ही एक वस्तू जी आहे तर ती या दिवशी अर्पण करायची आहे. यामुळे तुमचे करोडोंचे कर्ज फिटेल, प्रत्येक कामात यश मिळेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल, घराची, मुलांची, पतींची अगदी भरभरून प्रगती होईल. अशी कोणती वस्तू तुम्हाला तुळशीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. तर आषाढी एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवसामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी सकाळपासनं ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू तुळशीला तुम्हाला अर्पण करायची आहे. आपल्या हिंदू धर्मात तुळस ही अत्यंत पवित्र आणि शुभ मानली जाते. तुळशीला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते आणि आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू सोबतच देवी लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की जर आपण आषाढी एकादशीच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केली तर भगवान विष्णू ही आपल्यावरती प्रसन्न होतात. या प्रकारे देवी लक्ष्मीला भगवान विष्णूंची प्रिय सेवा प्रिय आहे, त्याच प्रकारे भगवान विष्णूंना देवी लक्ष्मीची सेवा प्रिय आहे. त्यामुळे आषाढी एकादशीला ज्या घरात हा उपाय केला जाईल त्या घरात सुख, समृद्धी आणि शांतता नांदेल. तसेच हा उपाय केल्याने घरात देवी लक्ष्मी वास करेल, घरात धनधान्याची वृद्धी होईल. तसेच हा उपाय घरात केल्याने घरात जी नकारात्मकता आहे तर ती देखील नष्ट होईल आणि घरात एक सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होईल. तसेच घरातील सर्व आर्थिक अडचणी देखील दूर होतील. जर तुमच्या घरात पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, तुम्ही भरपूर कष्ट आणि मेहनत करताय परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य फळ मिळत नसेल, म्हणून तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल, तसेच तुमच्यावर भरपूर असं कर्ज झालेलं असेल, मग ते कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल किंवा जमिनीचं असेल, इतर कुठलंही कर्ज असेल तुमच्यावरती, तर तुमच्या घरामध्ये त्यामुळे गरिबी आलेली असेल तर आषाढी एकादशीला हा उपाय आवर्जून करा. याने सर्व दरिद्री गरिबी ही देखील नष्ट होऊन जाईल आणि देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्या भर आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. आणि उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे, कारण लाल रंग हा देवी लक्ष्मीला प्रिय आहे आणि पिवळा हा भगवान विष्णूंना प्रिय आहे. त्यामुळे यापैकी कोणत्याही एका रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता, त्यामुळे त्याचं शुभ फळ हे तुम्हाला प्राप्त होतं. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. भगवान विष्णूंची, विठ्ठलाची किंवा बाळकृष्णाची किंवा रामाची जी कोणती मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्या मूर्तीला तुम्हाला पाण्यामध्ये तुळशीपत्र टाकून अभिषेक घालायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ धुवून पुसून फोटोला गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे. तुपाचा दिवा अर्पण करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. पिवळी फुलं, पिवळी वस्त्र, तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. अगरबत्ती लावून घ्यायची आहे. यामुळे वातावरण प्रसन्न होते. यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. जेव्हा तुम्ही भगवंताला अशा प्रकारे प्रसन्न करून घेता त्यानंतर काही उपाय जर केले तर देवाचे आशीर्वाद त्या उपायाला लवकर लाभतात आणि हा उपाय लवकर आपला यशस्वी ठरत असतो आणि त्याचं फळ आपल्याला मिळतं. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुळशीपाशी स्वच्छता करून घ्यायची आहे. चप्पल घाण वगैरे पडलेली असेल, बुटं पडलेली असेल, अस्वच्छ झालेलं असेल तर ते संपूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे.
आणि जर अशीच अस्वच्छता ठेवली तर त्यामुळे दरिद्रती, गरिबी आणि त्याचबरोबर नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे घरामध्ये सर्वात प्रथम उपाय करत असताना स्वच्छता असणे हे खूप महत्त्वाचं आहे. यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे. एका प्लेटमध्ये थोडेसे हळद आणि तांदूळ घेऊन त्यावरती एक दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एका ताटामध्ये हळदी कुंकू अक्षदा घ्यायचे आहे. त्याबरोबर तुम्हाला एक दोन चमचा उसाचा रस जो असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. आणि यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी तुम्हाला सर्वात प्रथम हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्या प्रज्वलित केल्यानंतर तुळशीच्या कुंडीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताने तो उसाचा रस जो आहे तर तो तुम्हाला तुळशीच्या मुळांपाशी अर्पण करायचा आहे. आता हा रस अर्पण करत असताना एक महत्त्वाची गोष्ट ही आपल्याला ध्यानात ठेवायची आहे की आपला स्पर्श हा तुळशीला होणार नाही. अगदी हळूवारपणे हा रस आपल्याला अर्पण करायचा आहे, कारण या दिवशी माता तुळशी ही आपल्या हरीसाठी व्रत करत असते. त्यामुळे त्या व्रतामध्ये कोणतेही अडथळे येऊ नये म्हणून आपल्याला तुळशीला स्पर्श न हो करता हा उसाचा रस अर्पण करायचा आहे. तो अर्पण झाल्यानंतर आता तिथे तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे सुद्धा मंत्राचा जप करायचा आहे. आता एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला जल अर्पण करू शकत नाही, तुळशीच्या स्पर्श करू शकत नाही, पण पहा या दिवशी अशा काही वस्तू असतात ज्या आपण अर्पण केल्या तर देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. आणि या वस्तू फक्त आपण खास तिथींवरतीच अर्पण करत असतो. जसं की उसाचा रस हा आषाढी एकादशीला जर माता तुळशीला अर्पण केला तर देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि तिच्या व्रतांमध्ये कुठलेही अडथळे हे देखील येत नाही. आणि आता हा उसाचा रस अर्पण केल्यानंतर तुम्हाला या तुळशीला एक प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हातां जोडून तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणे होत असेल, दोघांचं एकमेकांशी अजिबात पटत नसेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणांमध्ये होत असेल तर या दिवशी स्त्रियांनी तुळशीला सौभाग्यवतीच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला लाल वस्त्र किंवा दोन हिरव्या बांगड्या, तुळ हळदी कुंकू हे आवर्जून अर्पण करायचं आहे. असं म्हटलं जातं की जर या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी या वस्तू माता तुळशीला अर्पण केल्या तर पती पत्नीमध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या संकट सर्व दूर होतात आणि त्या दोघांमध्ये प्रेमाचे नातेही निर्माण होते. तर हा एक उपाय देखील तुमच्या आयुष्यात जर अवश्य समस्या असतील तर तुम्ही नक्की करून बघू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.